पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की रुक्मिणीला खूप वाईट वाटत असं. ती म्हणत असे की असं काही होईल मला अजिबात वाटलं नव्हतं. या मुलीवर मी उगीचच विश्वास ठेवला. एवढा मोठा डिसिजन कसा घेऊ शकतो रिषभ, याचंच तिला खूप नवल वाटत असं. रेश्मा म्हणत असे की रिषभ, मी तुझ्या आयुष्यामध्ये होती ना, परंतु तू खरोखरच हे लग्न करून मला खूप हर्ट केलेलं आहे. ती खूप रडत असते. त्याच वेळेला सिंधू म्हणत असे, अगं एवढी कशाला रडत आहेस, आपल्या भावड्याला तू माफ करू शकणार नाही ही गोष्ट तर मला माहिती आहे. त्याचं आता लग्न झालेलं आहे आणि अजिबात तू आता इथे थांबायचं नाही. मला माहिती होतं की तू हे त्याचं लग्न झाल्यानंतर इथे थांबू शकत नाही, म्हणून मी तुझी बॅग पॅक करून ठेवलेली आहे. डायरेक्ट लग्न झालं का तू घराबाहेर, कळलं ना, आणि ते देखील कायमचं, असं ती मुद्दामूनच म्हणत असे. रुक्मिणीला मात्र सगळे ते क्षण आठवत असतात. ती म्हणत असते की खरोखर याने स्वतःच्या हाताहून म्हणजे हे रेश्माने स्वतःच्या हाताहून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. राजश्री तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते की वहिनी अजिबात त्रास करून घेऊ नका, तुम्ही कशाला हे करतायत. मग लगेचच ती म्हणत असते, सिंधू माहिती आहे ना कशी आहे ती, असं इथे राजश्री म्हणत असते की मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. कारण की रुक्मिणीचा प्रश्न असो की सिंधू म्हणजे असती तर चाललं असतं, परंतु ती कृष्णाचा स्वभाव तुला माहिती आहे ना, ती चांगली नाही आहे, तिने भल्याचा विचारच केला नाही, या दोघांची ताटातूट केलेली आहे, तिच्यावर आंधळा विश्वास ठेवू नकोस. रुक्मिणी राजश्रीला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असे. त्यावेळेला राजश्री म्हणत असे की नाही, ती माझी सिंधू आहे, मी तिच्यावर नक्की विश्वास ठेवू शकते. रुक्मिणी लगेच म्हणत असे की काय गं, तुला समजत नाही का, मी कधीपासून तुला समजवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तू अजिबात समजण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. तेवढ्यातच राघव आलेला असो आणि म्हणत असो की आई तू काय करतेस, चल तुझ्या औषधांचा वेळ झालेला आहे. आणि त्यामुळे तो तिला आता घेऊन गेलेला असो. राजश्री म्हणत असे की म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की ती सिंधू नाही असं वाटतंय का? राज इथे रुक्मिणी देखील असते आणि राघव देखील असो. त्यावेळेला ते म्हणत असं की नाही गं, तसं काही नाही. ती म्हणते नाही ना, नक्की ना, तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही आहे ना, कारण मला असं वाटतंय की तुम्ही माझ्यापासून काहीतरी खरं लपवण्याचा प्रयत्न करत आहे. रुक्मिणी म्हणत असे काही नाही गं, ती आपली सिंधूच आहे, दुसरं काही नाही, फक्त तिची वागणूक कशी बदललेली आहे यामुळे मला नवल वाटलेलं आहे. मला असं वाटतं की सावीला जेव्हापासून तिने हॉस्टेलवर ठेवलेलं आहे ना तेव्हापासून ती वेगळी वागायला लागली आहे, बाकी काही नाही, तिच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. राजश्री म्हणत असे की नाही, मला असं वाटतंय तुम्ही काहीतरी लपवतायत. ती अजिबात ऐकण्याच्या म मनस्थितीमध्ये नसते. राघव म्हणत असतो की अगं तुला तुला आता आराम करायचा आहे ना, चल तुला आराम करण्यासाठी मी तुझ्या रूममध्ये घेऊन जातो. नंतर मग मात्र येथे सिंधू हिच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिला विचारत असते की काय गं, तुला काय झालेलं आहे, तुला काय मोठा प्रॉब्लेम झालेला आहे का, तुझी बॅग तर मी येथे भरून ठेवलेली आहे आणि तू कशाला टेन्शन घेते. रेश्मा म्हणत असे की तुला काय कळणार आहे बरं, ती खूप हर्ट झालेली असे. कृष्णा म्हणत असे की मला माहिती आहे तुझं, तू हर्ट झालेली आहे, परंतु आता काय करणार बरं, माझ्या भावड्याचं तर लग्न आता होणार म्हणजे होणारच आहे ना, आणि त्यामुळे तुला ह्या घरातनं आता निघायचंच आहे, आणि म्हणून मी हे बॅग इथे भरून ठेवली होती, परंतु तू त्या बॅगमधनं एक एक कपडे इथे बाहेर फेकत आहेस, काय झालेलं आहे, तुला ह्या घरामध्ये थांबायची इच्छा आहे का, परंतु माझ्या भावड्याने देखील तुझा विश्वासघातच केला ना, पण काय करणार बरं, तू तर त्याला अजिबात भीकच घालत नव्हती. त्याने तुला विनवण्याचा प्रयत्न खूप केला होता, परंतु तू कुठे रागच धरून बसलेली होती. मग तो काय करणार बरं? रिषभ दुसऱ्या मुलीशी लग्न करून करू कसा शकतो असं रेश्मा प्रश्न करत असे आणि खूप रडत असे. कृष्णा तिच्याजवळ येते आणि म्हणत असे की अगं मी पण तुला समजवण्याचा किती प्रयत्न केला होता, पण तू कुठे ऐकतेस? तू तर इस्त्री केलेले कपडे देखील आता बाहेर फेकलेले आहेत. तेव्हा मी सांगत होती की जेवढी तू ताणशील ना तेवढं ते तुटणार आहे आणि ते तुटलंच ना. मग लगेचच रेश्मा म्हणत असे, हे बघ मी हे फोटोज ह्या कपाटामध्ये ठेवलेले आहेत, ते दाखवते देखील ती कृष्णाला आणि म्हणत असे की ह्या फोटोशी बोलून तरी माझं मन मोकळं करायची, परंतु आता मला कोणताच आधार नाही आहे, काय करू असं ती म्हणत असे. माझ्या रिषभपासून मी कायमचं दूर जाणार. कृष्णा म्हणत असे, अगं कशाला एवढे अश्रू गाळत आहेस, अजिबात हे करू नको. माझ्या भावड्याने चिटिंग केले आहे मला माहिती आहे, परंतु त्याने देखील सॉरी खूप बोललेलं होतं, परंतु तू अजिबात ऐकले नाही. तू तोडलंस ना, तूच ताणून धरलं होतंस. आता त्याने लग्न केलं, तू हॅपी हो ना, तू कशाला हे नाटकं करत आहेस. मग लगेचच ती म्हणत असते की नाही, मला आहे ना खूप हर्ट झालेला आहे, रिषभ माझ्याशी असं कसं वागू शकतो. नंतर ती म्हणते, अरे चल ना आपण जाऊया खाली, डेकोरेशन वगैरे करूया. रेश्मा म्हणत असते की मला खूप वाईट वाटलेलं आहे, मी अजिबात काही येणार नाही आहे. दुसरीकडे मात्र शकुंतलाचा फोन राणीला आलेला असतो आणि ती म्हणत असते की लवकरात लवकर त्या सावीचा बंदोबस्त करायला हवा. आमची मीटिंग होती ती देखील आम्ही इथे रद्द केली आणि पुण्याला आलेलो आहेत. हे सगळं सावीमुळेच झालेलं आहे. मग नंतर मग ती म्हणत असते की काय काय झालं, काय प्रॉब्लेम झालेला आहे का? राणीला ती म्हणत असते काहीतरी त्या सावीचा बंदोबस्त कर, नाहीतर आपला प्राण आपल्यावरच उलटायला नको. मग इथे राणी म्हणत असते की काही नाही, मी तुम्हाला गॅरंटी देते ना. कृष्णाची जवळची ती मैत्रीण असते, म्हणजे ती म्हणत असते की कृष्णा माझी खूप जवळची मैत्रीण आहे आणि ती मला अजिबात दगा देणार नाही. परंतु शकुंतला म्हणत असते की अजिबात तिच्यावर काही विश्वास ठेवू नकोस, कारण तिने आता घरातलं वातावरण सगळं काही व्यवस्थित केलं आहे. ती मुलगी एवढं काही करू शकते तर ती कधी पण तुझी साथ सोडू शकते असं ती म्हणत असते. रेश्मा आता चिडून खाली आलेली असते आणि ती म्हणत असते, रिषभ तू असा कसा वागू शकतो, तुला कळत नाही का? ती खूप जोरजोराने चिडत असे. त्यावेळेला मात्र रिषभ म्हणत असतो की अगं रेश्मा, मी जे केलं आहे ते तुझ्या भल्यासाठीच केलं आहे ना. त्यावेळेला ती म्हणत असते की अरे तू काय भलं केलेलं आहेस, तू माझ्यापासून दूर होत चाललेला आहे, तुला कळत नाही का? त्यावेळेला तो म्हणत असतो, तुला तर हेच हवं होतं ना. ती म्हणत असे मला समजलं नाही, परंतु तू मला विरोध करू शकला असताना, तू मला समजवलं असताना, पेपरवर सह्या केल्या म्हणजे आपलं नातं संपलं असं काहीही होत नाही आहे, परंतु तू मला समजवण्यासाठी का आला नाही, असं ती खूप बोलत असे. आणि खरोखर ही मुलगी तुझ्या आयुष्यामध्ये आलेली आहे आणि त्या मुलीलाच मग ती धरत असते. तिचा घुंघट वर करते तर बघते तर ती मुलगी नसून एक मुलगाच असतो. त्यावेळेला मात्र हे ते सगळेजण एकमेकांकडे बघतात की अरे हा तर मुलगाच आहे. म्हणजेच हे सगळं कृष्णाने केलेलं असतं रिषभ आणि रेश्माला एकत्र आणण्याकरता तिचा हा प्लान सगळ्यांसमोर आलेला असतो. दुसरीकडे मात्र शकुंतला फोनवर राणीला म्हणत असे, काय गं तुला त्या मुलीवर जास्तच विश्वास आहे, परंतु तिने तर त्यांना एकत्र आणलेलं आहे आणि त्यामुळे तिच्यावर विश्वास ठेवू नकोस. सिंधू म्हणत असे की माझ्याकडे एक मोठा प्लॅन आहे, ती नक्की कृष्णा सिंधूच आहे की नाही हे ओळखण्याकरता ती मुद्दाम म्हणत असे, अगं कृष्णा, सिंधूची एक आत्या होती ना, ती खूप आजारी आहे आणि ती ॲडमिट झाली आहे गं, तिला अटॅक आलेला आहे, त्याच वेळेला ती म्हणत असते की जर ही सिंधू असेल तर ती नक्की त्या आत्याला भेटायला जाणार आहे आणि त्यावेळेला मला कळणार की ही नक्की सिंधू आहे. अशा पद्धतीने राणीने खूप मोठा ट्रॅप केलेला असेल, त्या ट्रॅपमध्ये कृष्णा अडकेल की नाही हे पाहणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि कृष्णा देखील आता शातीर असते, ती देखील विचार करते की नक्की ही मला फसवण्यासाठी तर बोलत नाही, हिला माझ्या संशय आला तर नाही ना, असा विचार स इथे कृष्णा देखील करत असते.